मळगंगा मातेच्या आशिर्वादाने विकास कामांची गंगोत्री. नामदार राधाकृष्ण विखे पाटील. Aapla Taluka news chanelमध्ये आपले सहर्ष स्वागत. कुकडी डावा कालवा पाटपाण्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणे ही राज्यातील जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीची कृपा व आशीर्वाद असून विकासाची गंगोत्री अशीच सुरू राहणार असल्याची माहिती राज्याचे जलसंधारण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. निघोज येथील कुकडी डावा कालव्याचे पाटाचे अस्तरीकरण भूमिपूजन समारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी यावेळी त्यांनी राज्याचे जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीचे दर्शन घेतले व त्यानंतर झालेल्या भूमिपूजन व शेतकरी मेळाव्यास उपस्थित राहिले. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शरद सोनवणे, आमदार काशीनाथ दाते सर, भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, संदीप पाटील वरळ, जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ, भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष पंकज कारखिले, सरपंच चित्राताई वराळ पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊलीशेठ वरखडे, ग्रामपंचायत माजी सदस्य व वराळ भावकीचे ज्येष्ठ कारभारी भास्करराव वराळ पाटील, अल्पसंख्याक समाजाचे नेते असलमभाई इनामदार, Aapla Taluka news chanelचे संपादक जयसिंग हरेल, तेजस्विनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा बॉबी गायखे मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी मळगंगा देवीचे पुजारी विकास गायखे यांनी श्रीफळ देऊन नामदार विखे पाटील व मान्यवरांचे स्वागत केले. तसेच गायखे कुटुंबातील महिला सदस्यांनी या मान्यवरांचे औक्षण केले. नामदार विखे पाटील म्हणाले, पाटपाण्याने तालुक्यातील बहुतांश गावे समृद्ध झाली असून तसेच तालुक्यातील एकोणपन्नास गावांसाठी सहा उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्यात येणार आहेत. याचे आराखडा तयार करण्यासाठी दोन कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. अशा प्रकारे कुकडी डावा कालवा व पिंपळगाव जोगा धरण माध्यमातून तसेच उपसा जलसिंचन योजना माध्यमातून जवळपास तालुक्यातील शंभर गावांचा पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार प्रयत्नशील आहे. आमदार शरद सोनवणे यावेळी म्हणाले, मळगंगा माता हे जागृत देवस्थान आहे. दरवर्षी यात्रेसाठी हजारो भाविक जुन्नर तालुक्यातून येत असतात. पिंपळवंडी हे माझे गाव असून त्या ठिकाणी सुद्धा मळगंगा देवीचे मंदिर आहे. या यात्रेसाठी कुकडी डावा कालवा असो किंवा नदीला पाणी सुटले पाहिजे ही भाविकांची मागणी असते आणि ती पूर्ण करण्याचे काम महायुती सरकार करीत असते. नामदार विखे पाटील यांनी या पाटपाण्याचे अस्तरीकरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला ही मळगंगा मातेची कृपा व आशीर्वाद असल्याची भावना आमदार सोनवणे यांनी व्यक्त केली आहे.
आमदार काशीनाथ दाते सर यांनीही नामदार विखे पाटील यांच्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून पारनेर तालुक्यातील सर्वाधिक गावांची शेतीच्या व पाण्याच्या टंचाई दूर होणार असून नामदार विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे दूरदृष्टी ठेवून निर्णय घेत असल्याने पारनेर तालुक्यातील बहुसंख्य गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती दिली. संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ यावेळी म्हणाले, पारनेर तालुका विकसित करण्यासाठी नामदार विखे पाटील कुटुंबाचे फार मोठे योगदान असून माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जवळपास पन्नास वर्षात कोट्यवधी रुपयांची विकास कामे मार्गी लावली असून सहकार, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रात विखे कुटुंबाचे पारनेर तालुक्यासाठी सर्वाधिक योगदान असल्याचे प्रतिपादन वराळ पाटील यांनी व्यक्त केले आहे. आमदार काशीनाथ दाते सर यांच्या कार्यकाळात येडगाव धरण ते राळेगण थेरपाळपर्यंत पाटपाण्याच्या अस्तरीकरण होण्यासाठी जवळपास शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला ही मळगंगा मातेची कृपा आहे. याबाबत आमदार दाते सर फार नशीबवान आहेत. हे काम वीस वर्षात होणे आवश्यक होते, मात्र उशिरा होणार असले तरी चांगल्या दर्जाचे होणार आहे. यामुळे पाण्याच्या झिरपा होणार नाही. तसेच पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यांना पूर्ण क्षमतेने पाणी मिळेल अशी अपेक्षा माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी व्यक्त केली आहे. तसेच मळगंगा देवीच्या आशिर्वादाने विखे पाटील कुटुंबाचा नावलौकिक राज्यात तर आहेच, मात्र देशातही वाढेल अशी मनोकामना पाचपुते यांनी व्यक्त केली आहे.